आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार असा instant rava dhokla कसा करायचा ते बघणार आहोत. हा ढोकळा बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही आणि अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये हा ढोकळा बनवून तयार होतो. यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची नाही आहे, त्यामुळे मुलांना जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी हा नाश्ता अगदी झटपट बनवून तयार होतो. हेल्दी आहे आणि पोटभरीचा सुद्धा आहे. याला खूप छान अशी जाळी आलेली आहे, त्यामुळे हा जो ढोकळा आहे तो अगदी हलका होतो आणि पचायला सुद्धा जड जात नाही. हा ढोकळा कसा बनवायचा ते पाहूया. एका बाउलमध्ये मी एक कप एवढा बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा जर असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ शकता. यामध्ये अर्धा कप आपण दही घालायचं आहे. दही खूप जास्त आंबट घ्यायचं नाही आणि यामध्ये आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. दही ज्या कपाने घेतलं त्याच कपाने अर्धा कप आपण इथे पाणी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसतील तर घरातील कुठल्याही एका वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. दह्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आणि व्यवस्थित असा रवासुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. या कन्सिस्टन्सीचं पीठ असावं. आता झाकून आपण रवा दहा मिनिटासाठी भिजत ठेवूया. तोपर्यंत आपल्याला ज्या ताटामध्ये ढोकळा शिजवायचा आहे त्या ताटाला एक चमचाभर तेल लावून ह्याला व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं. तुमच्याकडे जर ढोकळा स्टीमर असेल तर त्यामध्ये तुम्ही स्टीम करून घेऊ शकता किंवा अशी जर तुम्ही प्लेट घेणार असाल तर त्याची जी काट आहे ती थोडीशी अशी उंच असावी, म्हणजे आपल्याला ढोकळा व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट करता येतो. दहा मिनटं झालेली आहेत आणि आपला रवा जो आहे तो सुद्धा इथं छान भिजलेला आहे. गॅसवरती मी ढोकळा वाफवण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक इनो पॅकेट घालायचं आहे. यावरती एक चमचाभर पाणी घालायचं आणि हा जो इनो आहे तो ॲक्टिवेट करून आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. लगेचच आपण तेल लावलेल्या प्लेटमध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला एक ते दोन वेळा असं टॅप करून घ्यायचं आहे. आता गॅसवरती आपण जे पाणी गरम करायला ठेवलेलं होतं त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा किंवा एखादी वाटी ठेवायची आणि त्यावरती आपल्याला ही प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला दहा ते पंधरा मिनटं याला वाफवून घ्यायचं आहे. मध्ये आधी आपल्याला झाकण काढून अजिबात पाहायचं नाही आहे, नाहीतर मग ढोकळ्याला व्यवस्थित अशी जाळी पडत नाही. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता आपण ढोकळ्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये आपण तीन हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, एक चमचाभर जिरे घालायचे, एक चमचा साखर घालायची, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि एक भुजिया पाकीट मी इथं घातलेलं आहे. तुम्ही साधी शेव घातली तरीही चालेल. यामध्ये दोन चमचे दही घालायचं आणि हे थोडंसं पाणी घालून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता या पद्धतीची मस्त अशी चटपटीत आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि ढोकळा बघू शकता अगदी मस्त असा वाफवला गेलेला आहे. हा ढोकळा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा तडका तयार करून घेऊया. तडका पॅनमध्ये एक चमचा आपण तेल घातलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या, सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आणि मस्त अशी खमंग अशी ही फोडणी तयार करून घ्यायची.
ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याला कट करायचा. ढोकळा तुम्हाला ज्या शेपमध्ये हवा आहे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. इथं मी चौकोनी आकारामध्ये हा ढोकळा कट करून घेते आहे. पहिल्यांदा जरी तुम्ही हा ढोकळा बनवणार असाल ना तर अगदी परफेक्ट असा तुमचा ढोकळा बनवून तयार होईल. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तयार करून घेतलेला जो तडका आहे तो तडका यावरती घालून घ्यायचा. एखाद्या उलताण्याने हा ढोकळा असा ताटापासून वेगळा करून घ्यायचा. मस्त असा हा ढोकळा आपला बनवून तयार होतो. अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा तयार होतो आणि याला जाळीसुद्धा किती छान पडलेली आहे. या पद्धतीने तुम्ही ढोकळा एकदा नक्की ट्राय करून पहा. एवढ्या प्रमाणामध्ये हा नाश्ता अगदी चार पाच लोकांसाठी पुरेसा होतो आणि बऱ्याच वेळ हा नाश्ता छान नरम राहतो. ही ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.